काही दिवसांपूर्वी बीडमध्ये ओबीसी नेत्यांचा महाएल्गार सभा पार पडली. या सभेत बोलताना मंत्री Chagan Bhujbal यांनी गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार म्हणून माजी मंत्री Dhananjay Munde यांचा उल्लेख केला होता. यावर वातावरण चांगलंच तापलं होतं. यावर आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. यावर प्रतिक्रिया देताना करुणा मुंडे यांनी देखील Dhananjay Munde हेच गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार असल्याचं म्हटलं आहे. राजकारणात वारसा हा जन्माचा नाही तर विचारांचा असतो. मी Dhananjay Munde यांचा संघर्ष जवळून पाहिला आहे. 2009 पासून मी Dhananjay Munde यांचा संघर्ष पाहत आहे. त्यामुळे भुजबळ जे बोलले ते बरोबर बोलले. Dhananjay Munde हेच गोपीनाथ मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार असल्याचं करुणा मुंडे यांनी म्हटलं आहे. तर त्यानंतर प्रकाश महाजन यांची देखील यावर प्रतिक्रिया समोर आली. प्रकाश महाजन यांनी करुणा मुंडे आणि मंत्री Chagan Bhujbal यांचा दावा खोडून काढत Pankaja Munde याच गोपीनाथ मुंडे यांच्या खऱ्या वारसदार असल्याचं म्हटलं होतं. दरम्यान त्यानंतर TP Munde यांनी मात्र आपणच मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार असल्याचा दावा केला. तर सारंगी महाजन यांनी मात्र Pankaja Munde आणि Dhananjay Munde हे दोघेही गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार नसल्याचं म्हटलं आहे. दरम्यान यावर Pankaja Munde यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. जालन्यात बंजारा समाजाला ST वर्गातून आरक्षण मिळावं यासाठी विजय चव्हाण यांचं उपोषण सुरू आहे. त्यांची भेट घेण्यासाठी जे सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं त्यामध्ये Pankaja Munde यांचा देखील समावेश होता. यावेळी त्यांना भुजबळांच्या वक्तव्यासंदर्भात विचारलं असता त्यांनी थेट मुंडे साहेबांचे वारसदार हे संजय राठोड आणि अर्जुन खोतकर असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान Pankaja Munde यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे.